आकाशवाणी MUMBAI, प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्याच्या सांस्कृतिक धोरण दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळाची मान्यता. लोहगाव विमानतळाचं नामांतर जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असं करण्याचा निर्णय. कुणबी समाजातल्या तीन पोटजातींचा इतर मागासवर्ग यादीत समावेश करायला तसंच शिरूर ते छत्रपती संभाजीनगर या नवीन ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गाला मंत्रिमंडळाची मंजुरी. दोन हजार पंचवीसमध्ये ऑस्करच्या शर्यतीत भारताचं प्रतिनिधित्व लापता लेडीज करणार. अमरावतीत खाजगी बस नदीत कोसळून चार जणांचा मृत्यू, पंचवीस जखमी. आणि शेअर बाजारात तेजी कायम. सेन्सेक्सची पंच्याऐंशी हजाराकडे तर निफ्टीची सव्वीस हजाराकडे घोडदौड. राज्याच्या सांस्कृतिक धोरण दोन हजार चोवीसला आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. MAHARASHTRA ला एक सशक्त सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळख निर्माण करून देणं, आपल्या समृद्ध वारसा आणि कलेची जपणूक करून जागतिक पातळीवर राज्याचं सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करणं या दृष्टीनं हे सांस्कृतिक धोरण तयार केलं आहे. ऐतिहासिक ठिकाणं, कला संग्रहालयं आणि साहित्य यासारख्या सांस्कृतिक संपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन करणं, सांस्कृतिक कार्यक्रमांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी वित्तीय योजना तयार करणं, धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदेशीर चौकट तयार करणं, सांस्कृतिक पायाभूत सुविधा निर्माण करणं, सांस्कृतिक धोरणाद्वारे सामाजिक एकता वाढीसाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं ही या धोरणाची उद्दिष्ट आहेत. या धोरणाचा दर पाच वर्षांनी आढावा घेतला जाणार आहे. दूध अनुदान योजना सुरू राहणार असून त्यासाठी उत्पादकांना गाईच्या दुधाकरता लिटरमागे सात रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं आज घेतला. पुण्याच्या लोहगाव विमानतळाचं नाव बदलून जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असं करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत झाला. राज्यातल्या चौदा I T I संस्थांचं नामकरण करण्याचा निर्णयही यावेळी झाला. पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी धानाच्या भरडाईकरता भात गिरणीधारकांना प्रति क्विंटल चाळीस रुपये अतिरिक्त भरडाई दर मंजूर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. त्यासाठी अतिरिक्त सेहेचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपयांच्या खर्चाला बैठकीत मान्यता देण्यात आली. कुणबी समाजातल्या तिलोरी कुणबी, तिल्लोरी कुणबी, ती कुणबी या पोटजातींचा राज्य शासनाच्या इतर मागासवर्ग यादीत समावेश करायला आज मंत्रिमंडळानं मान्यता दिली. शिरूर ते छत्रपती संभाजीनगर या नवीन ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पदांचं एकत्रीकरण करून या पदाचं नाव ग्रामपंचायत अधिकारी करायला आज मान्यता देण्यात आली. त्याशिवाय जीएसटी अधिनियमात सुधारणा, ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ, राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ, जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतनश्रेणी इत्यादी निर्णय या बैठकीत झाले. जगातल्या प्रत्येक क्षेत्रात विकासासाठी तंत्रज्ञानाची आवश्यकता असून तंत्रज्ञान विश्वव्यापी असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. अमेरिका दौऱ्यात न्यूयॉर्कमध्ये अमेरिकेतल्या तंत्रज्ञान क्षेत्रामधल्या आघाडीच्या कंपन्यांच्या मुख्य व्यवस्थापकीय संचालकांची गोलमेज परिषद प्रधानमंत्री मोदी यांनी घेतली, तिथं ते बोलत होते. राज्यभरात राष्ट्रीय पोषण माह राबवला जात आहे. राज्यातल्या नागरी, ग्रामीण आणि आदिवासी भागात एक लाखाहून अधिक अंगणवाडी केंद्रांद्वारे यासंबंधी जनजागृती आणि अंमलबजावणी सुरू आहे. बालकं, गरोदर आणि स्तनदा महिलांपर्यंत लाभ पोचवला जात आहे. दररोज वेगवेगळे उपक्रम राबवण्याच्या सूचना राज्यातल्या अंगणवाडी केंद्रांना देण्यात आल्या आहेत. याची माहिती देण्यासाठी एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त कैलास पगारे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले,
MAHARASHTRA मध्ये एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून राष्ट्रीय पोषण माहाच्या सुरुवात झालेली आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक अंगणवाड्यांमध्ये ऍक्टिव्हिटी होत आहेत आणि आज आपण जवळपास एक कोटी अडुसष्ट लाख ऍक्टिव्हिटीज आतापर्यंत जन आंदोलन डॅशबोर्डवर अपलोड केलेल्या आहेत. माझं आपल्याला या निमित्तानं आव्हान राहील की हा जो राष्ट्रीय पोषण माह आपण साजरा करतो आहोत, हा फक्त उत्सव म्हणून न राहता हा आपल्या सवयीचा भाग आपण केला पाहिजे.
निवडणूक आयोगाचं पथक सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या दरम्यान MAHARASHTRA च्या दौऱ्यावर येणार आहे. या काळात राज्यातले विविध राजकीय पक्ष, राज्य निवडणूक आयोग, सुरक्षा यंत्रणा आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत आयोगाचं पथक बैठक घेणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला MUMBI त आयोगाची वार्ताहर परिषद होईल. यात राज्यातल्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा होण्याची शक्यता आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
महिला भगिनींनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग तुमच्यासाठी घेऊन आले आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आणि माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर रिफिलची सुविधा मिळणार आहे.
MAHARASHTRAतील जवळपास बावन्न लाख कुटुंबांना या योजनेचा थेट फायदा होणार आहे. यामुळे तुमच्या घरांमध्ये स्वच्छ इंधनाचा वापर वाढेल, धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करणं शक्य होईल आणि महिलांच्या आरोग्यामध्ये मोठा फरक पडेल.
धुरामुळे होणारे आजार आता कमी होतील आणि स्वच्छ इंधनामुळे महिलांची आणि मुलांची आरोग्य स्थिती सुधारेल. यामुळे वृक्षतोड आणि पर्यावरणालाही संरक्षण मिळेल. अन्न व नागरी पुरवठा विभाग हे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे तुमच्या स्वयंपाकासाठी आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, तुमच्या सोयीसाठी आणि तुमच्या आरोग्यासाठी
अन्न व नागरी पुरवठा विभाग.
चा ठाम निर्णय.
अधिक माहितीसाठी संपर्क संबंधित तहसील कार्यालय आणि जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय.
पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या अकादमी पुरस्कार सोहळ्यासाठी भारताकडून लापता लेडीज हा चित्रपट पाठवला जाणार आहे. किरण राव दिग्दर्शित हा चित्रपट बेस्ट फॉरेन फिल्म विभागात भारताचं प्रतिनिधित्व करेल असं भारतीय चित्रपट महासंघानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. अमरावती जिल्ह्यात मेळघाटातल्या सेमाडोह परिसरात आज खाजगी बस पुलावरून नदीत कोसळून झालेल्या अपघातात चार जण ठार तर पंचवीस जण जखमी झाले. यापैकी सात जणांची प्रकृती गंभीर आहे. ही बस अमरावतीहून धारणीच्या दिशेनं प्रवास करत होती. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस पुलावरून नदीत कोसळल्याची माहिती मिळत आहे. बसमधले अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले असून व्याघ्र प्रकल्पाचे कर्मचारी आणि पोलीस पथक मदतकार्य करत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या मोताळा तालुक्यात टिप्पर उलटून झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला आहे. हे मजूर खामगाव तालुक्यातल्या वाडी इथले रहिवासी होते. शेअर बाजारांमधल्या व्यवहारांमध्ये दिवसभरात तेजी दिसून आली. सकाळच्या सत्रातच शेअर बाजारानं आत्तापर्यंतचा सार्वकालिक उच्चांक गाठला होता. दुपारच्या सत्रातही तेजी कायम राहिली. बाजार बंद होताना MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स तीनशे चौऱ्याऐंशी अंकांची वाढ नोंदवत चौऱ्याऐंशी हजार नऊशे ऐंशी अंकांच्या नव्या उंचीवर बंद झाला. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे अठ्ठेचाळीस अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार नऊशे एकोणचाळीस अंकांच्या विक्रमी उंचीवर बंद झाला. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज MUMBI त केंद्रीय चित्रपट प्रमाणीकरण मंडळ आणि राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळाच्या कामकाजाचा आढावा घेतला. तत्पूर्वी आज सकाळी जे पी मॉर्गन भारतीय गुंतवणूकदार परिषदेत ते सहभागी झाले होते. MUMBAI उच्च न्यायालयाच्या नव्या इमारतीचं भूमिपूजन सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते आज झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बी आर गवई, न्यायमूर्ती दीपांकर दत्ता, न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान, न्यायमूर्ती अभय ओक, MUMBI उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि इतर यावेळी उपस्थित होते. राज्यात कालपासून पुन्हा पावसानं हजेरी लावली आहे. MUMBI आणि उपनगर परिसरात पावसाच्या जोरदार सरी अधूनमधून येत आहेत. रत्नागिरीत आज दुपारपासून मळब होतं, मात्र संध्याकाळी जोरदार पावसाला सुरुवात झाली. सांगली जिल्ह्यात तासगाव, पलूस, मिरज, कवठे महांकाळ आणि वाळवा तालुक्यात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. अहमदनगर शहरातही संध्याकाळी जोरदार पाऊस झाला.
हवामान. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मध्य MAHARASHTRAत बहुतांश ठिकाणी, मराठवाडा आणि विदर्भातही बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्याच्या सांस्कृतिक धोरण दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळाची मान्यता. लोहगाव विमानतळाचं नामांतर जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असं करण्याचा निर्णय. कुणबी समाजातल्या दोन माफ करा तीन पोटजातींचा इतर मागासवर्ग यादीत समावेश करायला तसंच शिरूर ते छत्रपती संभाजीनगर या नवीन ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गाला मंत्रिमंडळाची मंजुरी. दोन हजार पंचवीसमध्ये ऑस्करच्या शर्यतीत भारताचं प्रतिनिधित्व लापता लेडीज करणार. अमरावतीत खाजगी बस नदीत कोसळून चार जणांचा मृत्यू, पंचवीस जखमी. आणि शेअर बाजारात तेजी कायम. सेन्सेक्सची पंच्याऐंशी हजाराकडे तर निफ्टीची सव्वीस हजाराकडे घोडदौड. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.